पूजा, ए पूजा, पूजा.
अहो भूत फीत बघितल्यावर आणि कसे करायला लागलेत?
अगं तुझ्या आबाने दुसरं लगीन केलं असं स्वप्न पडलं होतं मला, म्हणून घाबरलो.
माझ्या आबाचं वय एक लगीन होत नव्हतं तर दुसरं कुठे घेऊन बसलायत.
तरीच म्हणलं एका माणसाचं डबल वाटोळ होऊच कसं शकतं?
काय म्हणला?
काय नाही, अगं तुझ्या म्हाताऱ्याला लाज वाटायला पाहिजे पण डबल डबल लग्न करायला.
ओ खरं नाही झालं, स्वप्न पडलंय. आमच्या खानदानात नाही असं, तुमच्या खानदानापेक्षा आमचं खानदान चांगलंय. डबल सोडा, एक नाही भेटली म्हणून आम्ही सिंगल राहतो.
तरीच म्हणलं तुझा भाव कसा बिना लग्नाचा राहिलाय.
ए मके, अरे हिगडी
बाप्पा
लयच गडबडीनं निघाला रे.
अहो आप्पा, आता लग्न जमलंय म्हणल्यावर गडबड होणारच की.
आईला बरं झालं गाड्या, काठाव तरी पास झाला.
म्हणजे
म्हणजे आता पस्तीशीचा झाला की लगीन जमलं म्हणून म्हणलं पास तर झाला बाबा एकदाचा, बरं झालं. अय अरे काय झालं तुला रडायला? अरे बायको चांगली नाही का काय? आईला काय झालं का रे? का हुंडा नाही दिला होय तुला? काय करावं गड्या, लफड्यातली मिळाली काय?
आप्पा, अहो एक वेळेस लपडवाली बायको भेटली असती ना तरी केली असती, पण लग्न माझं नाही, माझ्या बापाचं ठरलंय.
काय बापाचं लगीन? अरे ह्या वयात बाप काय मांडाडला का काय तुझा?
अहो त्याचं काय झालं, आधारासाठी लग्न करायचं म्हणतोय. आता माझ्या आई गेली ना तेव्हापासून माझ्या बापाच्या हातावर लय
अरे खांद्यावर,
खांद्यावर खांद्यावर लय ताण पडलाय बघा, म्हणून आधारासाठी लग्न करायचं म्हणतोय त्यो.
आधारासाठी?
आधारासाठी आधारासाठी.
हा हा आधारासाठी म्हण की जरा.
हा
अरे ह्या वयात कुणी रे तुझ्या बापाला पोरगी दिली?
बापा, तो माझाच बाप नाही, तो अख्ख्या गावाचा बाप आहे.
हा
त्यातलीच एक बाई हिरून ठेवली होती लग्नासाठी,
त्यो
आणि लग्न जर नाही करून दिलं ना तर जीव देतो म्हणतोय, धमकी दिली तशी.
आईला म्हणजे मरायची धमकी दिल्यावर लगीन करून द्यायच्यात काय? बरे बरे बरे, मग कर कर तयारी कर चांगली,
बापा जरा गडबडीत आहे, अजून लय काम आहेत मला.
कर चांगली तयारी कर.
हो.
पूजा, अगं सकाळ धरणं माझा डावा डोळा आहे ना लयच फडकतोय बघ. असं वाटतंय लय मोठं संकट येणार आहे बघ.
अरे गोट्या मोठ्या झाल्या तुझ्या आता.
आ
आ- अरे तुझ्या मिशा दाढी मोठ्या झाल्या असं म्हणतोय मी. आता तुझ्या वयाची पोरं लग्नाला आली का नाही, त्यांना पोरी बघायचं म्हणले आतापासून सुरुवात करायला लागेल ना. हा असं म्हणतोय.
आबा, माझं खरंच लगीन होणार?
अरे मग तुला काय बोकांडी बसवाय घ्यायचं आहे वय?
लगीन करायचंय.
होय आप्पा, लगीन करायचं, पण ह्या गोट्याला कोण पोरगी देणार?
आता गोट्याच नाही.
आप्पा आप्पा, मला वाटलं नव्हतं तुम्ही माझ्या दुसऱ्या लग्नाचा विचार कराल. हा आप्पा आप्पा, खरंच तुमच्यासारखा बाप मला मिळाला, माझं भाग्य समजतो. हा अहो आता एका पोराचं लग्न करायचं म्हणलं तर बाप लग्न लावू देत नाही, पण नशीब माझं तुमच्यासारखा बाप मला मिळाला. आप्पा.
अरे भाड खाव, तुझं लगीन नाही, माझं लगीन करायचंय.
काय आई घातली आप्पाचं लगीन?
हा हा निघते निघते.
काय ग पूजा, ह्या वयात लगीन करायला तुझं म्हातारा काय ह्याच्यावर पडलंय का? अगं डोक्यावर आणि अजून कशावर पडणार काय बघते? हं? शाळेला माझ्या संग दुसऱ्या मेहुणीचं लगीन लावून द्यायचं सोडून स्वतः लगीन करत बसलंय. येड झवक.
काय म्हणलं?
अगं येड झालं का तुझं म्हातार असं म्हणलं. चल लवकर चल, आवर, चल लवकर.
हा मग मेकअप करते मग जाऊ.
मेकअप करा, तुझ्या आईच्या लग्नाला चाललोय वय. ती म्हातारा तिकडं मरल. चल. काय म्हणलं काय पण तुझं म्हातार?
नाही लगीन लावून दिल्यावर जीव देईन.
ओ आप्पा, अहो का डोक्याला ताप करायला लागलाय, खाली उतरा.
अरे मी काय इथं सोलेतला सीन करा नाही वर चढलो. माझं लगीन लावून द्या, नाही तर मी हिथनं उडी टाकीन खाली.
आप्पा, अहो ह्या जमलेल्या लोकांकडे तर बघा राव, उतरा खाली. एवढ्यात नाही खपायचा तुम्ही. हा हातपाय मोडून घेताल. अहो कशाला दुष्काळात अठरावा महिना करताय? आबा, माझं लगीन कधी करायचं?
अरे फुकणीच्या तुझ्या आईच्या गावात हा अरे ती कॅसेट तर खाली येऊ दे की आधी. हा मग तुझं गाणं वाजव, तू करतो तुझं लगेच.
अहो लो गुरु, तुम्ही गेले आम्हाला चिट्ट्या कोण लिहून देणार?
अहो आप्पा, उतरा खाली. तुम्ही गेल्यावर मला गायछाप कोण देणार? उतरा खाली.
आणि ह्या बघा, तुम्हाला जर लयच मरायची हौस असेल ना, वरच्या फंदीवर जावा टाका उडी.
ए का तोंड्या, तू तर माझ्या मरणावर टपला र. तुला बी तेवढंच पाहिजे कवा मी मरतोय आणि कवा तुला मोकळीक होती या.
अगं चल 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 चल. आप्पा आप्पा थांबा, मी तुमचं लगीन लावून देणार.
हो कळतं फिरतं का नाही तुम्हाला काही?
अगं थांब, तसंच म्हणायचं, खाली उतरूस तर नाही तर म्हातारा जीव देईल. चल आधी ते बघू.
आईला जावाय बापू, आईला आता काहीतरी मिटन गड्या लगीन करून दे बरं का, नाही तुला गोडी टाकेन मी खाली.
आप्पा आप्पा काय हे?
अहो काय कुणाचंच म्हातारा ऐकेना जावई बापू.
खाली आप्पा.
आप्पा थांबा थांबा थांबा.
जावाय बापू आला बाय तुम्ही.
आप्पा तुम्हाला माझा विश्वास आहे ना? तुम्ही पहिलं खाली या.
जावाय बापू तुम्ही म्हणताय म्हणून खाली येतो, पर माझी एक आट मान्य करावं लागेल तुम्हाला.
आप्पा तुमच्या सगळ्या अटी आम्हाला मान्य आहेत, आहे का नाही?
हा, हो होय होय होय
मान्य आहेत ना? हो, तुमचं लगीन लावून द्यायची जबाबदारी माझी. या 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 खाली या.
या.
बरं झालं
येऊ म्हणतो का?
बरं झालं बाबा जावई तुमच्यामुळे वाचलो.
यायला लागला आपण. टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हा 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 आईला
आप्पा दमा या, दोतरात पाय उचल.
हा हळू हळू चौकाच.
चढाई आलं पण उतरायचं कसं आता, अवघड आहे गड्या.
या या.
काय तिकडे काय करतोय अरे, हिथं इकी जरा पडन मी खाली. आलं का, आलं का, उतरला उतरला आलं का. तुम्ही कशाला आला तोंड घेऊन? पळा हेत ना, हे पळा हेतला तंबाखू.
तंबाखू तंबाखू द्या आप्पा.
हे का ना खाली तमाशा बघा आला बरं हिथं.
ए
आपा उडी कॅन्सल होय मग आता.
तुला लका म्हणजे मरायचंच होतं काय म्या?
ए जावा आपापल्या घरी.
आयचं गिन्यान गेलं ना, तमाशा बघा आला हिथं.
जावा घरी.
आईला मरू द्यायला पाहिजे होतं म्हातार.
हा मी मरण नाही तर जगन, तुला काय करायचं, लगीन आहे माझं आता, आहे का नाही जावा बाबू?
पहिलं घरी चला तुम्ही.
चला आपा.
अरे चपल्या राहिल्या था माझ्या.
चल घरी. हा चपल्या घ्या.
जावयाने माझं काम केलं कडे व्यवस्थित.
आपा मी बी आहे की आपा.
तुला काय कळलं तोंडाच्या तुझं? हो जावय बापू, त्या दिवशी तर लय वर तोंड करून सांगत होता की आपा तुमचं लगीन लावून देतो म्हणून, आता का तोंडात घालून बसलाय बोट?
दाजी माझं लगीन करायचंय.
लगीन लगीन अरे किती लगीन करतो? कवर कवर लगीन पाहिजे तुला, कवर लगीन पाहिजे, लगीन करायचं लगीन. हा, लग्नाचं नाव काढलं ना तर मग मारूनच टाकेन तुला.
अहो जावय बापू, तुम्ही त्या दिवशी म्हणला होता ना आपा तुमचं लगीन करून देतो, म्हणून मी आपलं म्हणलं.
हा हा आप्पा, तुम्ही पण मला काय दिवसापूर्वी म्हणला होता दोन एकर नावा करून देतो, दिली का आजपर्यंत? दोन एकर सोडा, एक घंटा पण दिला नाही.
गुंटा असत गुंटा.
हा तेच काय ते गुंटा घंटा ते पण दिला नाही.
आपा ही अपेक्षा नव्हती आव तुमच्याकडनं. नवरा माझा आयुष्यभर टोमणं देणार मला.
अहो आप्पा, तुम्ही आमच्या लग्नाचा विचार करायला सोडून तुम्ही स्वतःच्या लग्नाचा विचार करताय. आधी लगीन माझं मग तुमचं.
आधी लगीन माझं मग तुमचं.
आबा
हे गोट्याचं म्हणतोय मी. आणि काय हो आपा, लहाना स्वराचा विचार करायचा सोडून लागला स्वतःच्याच गुडघ्याला बाशिंग बांधायला.
लगीन करून गुडघ झिजवाय गुडघ राहिलेत का जागेवर आप्पाच? निमग गेलं की मसनात, आता काय झिजवणार?
तुम्ही माझं लगीनच करणार नसाल तर माझं जगूनच काय उपयोग आहे? मी आता जगत नसतो काय नसतो.
आप्पा आप्पा
तर मला नाही जगायचं, मला नाही जगायचं आता. हा चाललो मी. आयो, आयो, धरलंय वाघाने धरलंय, आभार वाघाने धरलंय, वाचव, आभार
ए डांगऱ्या what
आलं का? वाघाने धरलंय, वाघाने धरलंय.
अरे वाघानं नाही धरलं डांगऱ्या, म्हातारा अडकलं तिथं. लग्न करायची नाही पाय.
वाघ गेला उसात उसात.
गेला ना?
हा
रात्री का तुमची वाट बघायला?
ह्या बघा आप्पा, तुमचं लगीन करून देतो, ठीक आहे?
हा बर. हा
पण तुम्हाला आता पोरगी देणार कोण?
योग नकटी वक्ती सकटी लुळी पांगळी बहिरी कसली बी चालन मला, तिला डझनभर लेकर असू दे तरी चालन मला, पण माझं लगीन करून द्या.
म्हातारा भलतच गरम झालेलं दिसतंय. बरं ठीक आहे आपा, काय करायचं सासरे बुवा?
अहो काय जावं बापू विचारताय काय करायचं म्हणून? आता ही म्हातारा कुणाचं ऐकणार आहे वय? बघा पोरगी मागायची म्हणतात तर बघा.
पूजा काय करायचं बघायची का?
बघा आता म्हणतात म्हणल्यावर.
ही काय गेलेलंच काय केस बघा.
तुझं तर सोड. तर चला मग पोरगी बघायला.
गाव एकदम मस्त आहे बरं का. होय जावय बापू, मी काय म्हणतोय, एवढ्या लवकर नवरी मुलगी भेटली तुम्हाला कशी काय?
तुम्हाला काय करायचंय? एक नंबर मॉडेल आहे बघा, चला दाखवतो.
हा एक नंबर.
पर पाहुण, नवरा मुलगा कोण आहे म्हणायचा?
मी आहे की.
अरे तुझंच काय घोड पुढं नेतो नवरा मुलगा. अ, नवरा मुलगा का? आमचा नवरा मुलगा आहे हा.
ह्यो नवरा मुलगा, ह्याची तर तिरडी बांधायची वेळ आली आणि बाशिंग काय बांधताय ह्याच?
शेवटची लग्न करायची इच्छा आहे आमच्या आप्पांची, म्हणून लग्न करायला लागलोय.
बरं बरं, आमच्या पोरीला पसंत पडतंय का नाही ती बघावं लागल ना.
असं म्हणताय ना, मग बोलवा की पोरीला तुमच्या.
हा हा बोलवा.
धोंडाबाई ये ग लवकर.
धोंडाबाई
अगं आत्ताच कुठं?
आताच लय पडायची सवय दिसते हिला गाड्या.
काय सावकाश सावकाश, लागलं नाही ना बाळ तुला?
पाया पडत होती का पडत होती?
पद्धत असेल त्यांची ती पाया पडायची. तुम्हाला काय?
बर पाहुण, काय प्रश्न विचारायचा असते तर विचारा की पोरीला बिनधास्त.
बर, तुला काय आवडतं?
मला खेळायला आवडतं.
अं, म्हणजे खो खो, क्रिकेट, इटी दांडू, कुस्ती.
अं, तुला काय काय येतं?
मला की नाही सगळं येतं. मला आळस येतो, झोपायला येतं, मूड बी येतो. अगं बाई बाई, घाम बी येतो थोडासा थोडा.
अगं हे घरातलं तुला काय येतं का नाही?
अ, म्हणजे घरातली माणसं कशी खुश राहत्याल हे काय येतं का असं विचारायचं होतं तिला.
अहो त्याची काहीच काळजी कर नका तुम्ही. आमची ही वय घरची बाहेरची सगळ्यांना खुश ठेवल बघा. अहो कॉलेजात असताना मुख्याध्यापकासकट अख्खे कॉलेज खुश ठेवायची, घरच्यांचं काय घेऊन बसला.
जावय, पोरगी सगळ्यालाच लवकर पाणी पाजला.
आबा, आपण नसं जमत तर माझं द्या की लगीन लावून.
हा, एक एक मिनिट.
लगीन लावायला.
हो हो हो, चल जरा एक आलो, एकच मिनिट, चल. हा.
पाहुणं ती लाडात वाढलेला आहे ना. बस बाळा बस.
काय झालं गोट्या? टीमला वाटत.
काय ना,
मला मंजूर आहे.
पुरीला पण नवरदेव पसंत पडल. हा, म्हणजे वरून गाडी किती जरी चांगली दिसत असली तर आतून गिअर ऑइल चेक करावं लागतच ना.
ह्याच्यासाठी आम्हाला काय करावं लागेल?
पुरीला एक दिवस नवरदेव टेस्ट करायला द्यावा लागेल.
यायला बरं झालं लग्नाच्या आधीच टेस्ट करायला भेटतंय. इकडं बोलिवलंय म्हणजे ह्याच्या मनात शंभर टक्के काहीतरी असेल. लय लांब कशाला होय ग, लय लांब कशाला जायचंय, हिथंच करायची टेस्ट.
हम्म हम्म
चल.
ई बया लयच चालय काय मला टेस्ट करायची, टेस्ट करायची.
हा मग काय,
उद्या जर आपलं लग्न झालं का नाही आणि माझं असं मादक असं तुंबलेलं जर सौंदर्य बघून चार पाच गुंडांनी जर माझा माझ्या असा धावा केला पकडलं तर तुम्ही मला वाचवणार का नाही?
हा त्याच्या आईला कोण येतंय रे तुझ्याकड? त्याच्या भोसाळच काठी घालतो त्याच्या आईला वरचा, बघूच कोण येतंय.
बघू बघू आता काय करू आपण प्रॅक्टिस मध्ये चार पाच गुंडाला बोलू, हा त्यांना असं माझ्यावर असं आक्रमण करायला लावू. जर वाचवलं तर तुम्ही पास, नाहीतर फेल. बघायचं. ए शंकर पाया ए बाहेर. <laughs> आता तुम्ही सगळ्यांनी मिळून माझा हेवढं हेवढं रिप करायचं बरं का, मग ही मला वाचवतील. हा करा रिप माझ्या इथं नसतंय खाली थोडं. ए आपा वाचवा, आपा वाचवा.
ए ए अरे काय करताय? ए सोड, ए सोड, सोड तिला.
ए ए थांबा रे, कोणाला म्हणला तू?
ए सोड तिला, तुला सांगितलेलं कळत नाही काय?
कोणाला म्हणला तू?
अरे म्हणजे सोड म्हणलं रे तिला.
ए सोडा दिला ह्याला धरा, ए धरा याला.
अरे अरे मी काय केलंय? आलं का नाही? अरे नाही मी नाही आलं का? आलं का? मरण. अयो अग ग ग ग ग ग. अयो
पहिली टेस्ट फेल, आता दुसरी. आप्पा आप्पा साहेब ही तुमची दुसरी टेस्ट. हा समजा आपलं भविष्यात लग्न झालं आणि मी असं शेतात विहिरीत आले, असे बदकन पडले, पडत नाही पण समजा असे बदकन पडले तर तुम्ही मला वाचवणार का नाही?
बर अगं पडतीन. अगं पोर मला पवायलाच येत नाही.
येत नाही पोहायला.
आहा
खूप छान. <laughs>
आलं का?
साहेब, पहिल्या दोन टेस्ट मध्ये तर तुम्ही फेल झालात, आता तिसरी टेस्ट याच्यात जर तुम्ही पास झालात तर आता संध्याकाळी जाऊन लगेच लग्न करायचं.
ए अजून काय आहे तुझं? तिसरी टेस्ट कुठं काय
आता तुम्ही माझ्यासाठी काय काय करता सांगा बरं.
काय कर चाल. अगं तुझ्यासाठी मी जीव बी द्यायला तयार आहे.
जीव द्या चाल.
हा पर मागू नको कधी.
नाही मला तुमचा जीव नका. तुम्ही का नाही मला घर, जमीन, पैसा आणि डाळिंबाचं सात बारा माझ्या नावावर करून द्या आणि ही डाळिंबाची जमीन नावावर करून पाहिजे.
अयो अगं बाबा घातली आहे.
आणि अजून मला तुमची किडनी, डोळे करसही. कुठे गेला आप्पा साहेब? आप्पा,
आप्पा
येऊ
आ, कुठे गेली नवरी? झाली का नाही टेस्ट? कधी करायचं लगीन?
बघायचा का मुहूर्त
ए मला नाही करायचं लगीन आणि बिगीन काय.
आता?
हा
आता लग्नासाठी तर जीव द्यायचा चालला होता, आता काय झालं लग्नाचं?
मग
हे असलं कुठं असतं वय? आला का ती माझी हाताडीन काताडीन जमीन जुमलान प्रॉपर्टीन किडन्यान सारच लागली मागायला.
अहो आप्पा, हे तर काहीच नाही, तिची शेवटची इच्छा राहिली अजून.
काय? हा शेवटची इच्छा तिची.
काय आहे तिची शेवटची इच्छा?
आता तिलाच विचारा ते बघा.
आप्पा साहेब मला काही नको, फक्त तुमची दोन कोटीची मालमत्ता द्या.
काय?
द्या की तेवढी मालमत्ता.
अहो द्या की. हा नाही लग्न
हे मला नाही करायचं लगीन.
अहो नवरी,
कराय
हे नवरी गेली भोसाड्यात.
आणि
आवडला तुमचं पोरग बाळ सुहागरात.
स्वागरात आता.
हे सुहागरात असते का आता ह्या वयात?
अहो आपा नवरी आली.
तुला अक्कल हाय का नाही का? मला नाही लगीन करायचं.
आप्पा.
हे आला का? हे मला नाही करायचं लगीन. तुला.
हे जावय बापू, वाचलो गाड्या.
हा
त्या आमच्या म्हाताऱ्याच्या डोक्यातनं ते लग्नाचं खूळ गेलं. लय बेकार वाचलो बाबा. हे परमेश्वरा.
सासरे बुवा, त्या परमेश्वरामुळे नाही वाचला, माझ्यामुळे वाचलाय.
म्हणजे
म्हणजे ही जी नवरी बघायचा प्लॅन, ती नवरी ही सगळा माझाच प्लॅन होता.
काय सांग मग
ती नवरी नाही, माझा मित्र मायरी आहे.
तुमचा मित्र मायऱ्या
या म्हाताऱ्याच्या डोक्यावर लग्नाचं भूत उतरवण्यासाठी म्हणलं काहीतरी प्लॅन करावा लागल, म्हणून मायऱ्याने मी आधीच मिळून हा प्लॅन केला. या शेवटी उतरला का नाही भूत?
म्हणजे जावाय ह्या कहाणीचा खरा हिरो तर तुम्हीच आहे.
हा मग. <laughs>
वा वा, मानलं जावय बापू, मानलं. जावय असावा तर तुमच्यासारखा. <laughs>
सारखा माग यायला. व्हिडिओला लाईक करून टाका, व्हिडिओ आवडला असेल तर सांगा जरा.
आणि शेअर बी करा, कमेंट बी करा आणि आपल्या जवळच्या पाहुण्या रावळ्यांना, मित्रांना, सगळ्यांना लाईक ठोकायला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा.
दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला बायको मिळाली अशी.
ओके, टाटा, बाय बाय. चला जावई बापू.